नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. 12 जानेवारी रोजी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनानिमित्त नाशिक तपोवन या ठिकाणी येत आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर संपूर्ण नाशिक महानगरपालिका ही कामाला लागलेली आहे. आणि एकंदरीत आपण जर चित्र बघितलं तर जे दुभाजक आहेत, रस्त्याच्या कडेला जे दुभाजक आहेत ते पूर्णपणे साफ होताना आपण बघतो आहेत. एक प्रकारे आपण असंही म्हणू शकतो की या दुभाजकांना आता आंघोळ करण्याचा योग आलेला आहे आणि त्याच दुभाजकांना आंघोळ घालताना हे नाशिक महानगरपालिकेने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने हे अग्निशमन दलाला देखील या ठिकाणी त्या कामाला लावलेलं आहे. आणि एकंदरीत अग्निशमन दल सुद्धा त्या आंघोळीमध्ये साबणाचा वापर करते का हे देखील आपल्याला म्हणावं लागेल. त्याचं कारण ही तसंच आहे की या दुभाजकांकडं वर्षानुवर्ष बघितलं जात नाही, परंतु एखादा मोठा नेता असेल, VIP येत असेल तर या रस्त्याची सुशोभीकरण केलं जातं, साफसफाई केली जाते, लेकिन परंतु इतर काळामध्ये या दुभाजकाकडं कोणीही बघत नाही, असे का, असे देखील नागरिक या ठिकाणी संतप्त सवाल उपस्थित करत आहेत. हे जे काम चालू आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाशिक शहरामध्ये चालू आहे आणि या ठिकाणी संपूर्ण विभाग शासनाने कामाला लावलेला आहे आणि या ठिकाणी मोठा आर्थिक भुर्दंड देखील महानगरपालिकेला बसत असेल. परंतु हे करत असताना एखादा VIP येत असेल किंवा मग नेता, मंत्री, पंतप्रधान येत असेल तेव्हाच न होता हे वेळोवेळी केले गेले पाहिजे असंच नागरिकांकडून बोललं जात आहे. आपण या ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात सातपूर अंबड लिंक रोड असेल किंवा मग त्र्यंबक रोड असेल, आता आपण पापाया नर्सरीच्या पुढचा भाग म्हणजे श्रीराम चौकात आहोत, त्या ठिकाणी हे काम मोठ्या पद्धतीने चालू आहे. आणि या ठिकाणी मनपा सेवार्थ असा ट्रॅक्टर बोर्ड आहे, त्या ठिकाणी पाण्याचे टँकर ठेवलेले आहेत आणि ते बादलीमध्ये पाणी घेऊन ते जे लेबर आहेत ते आपले योग्य रीतीने काम करत आहेत. त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार त्यांचं काम व्यवस्थित सुस्थितीत चालू आहे. परंतु हे की निव्वळ एखाद्या VIPसाठी न करता हे वेळोवेळी केलं गेलं पाहिजे, याच माध्यमातून आपल्याला सांगता येईल. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.